कसं एकमेकांच्या गळ्यात हार टाकला की दोघांचं आयुष्य बदलून जातं ना? काहींना लग्न झालं की आनंद भेटतो आणि काहींच्या नशिबी पडतो तो म्हणजे तिरस्कार. लग्न ठरताना सगळं गोड वाटू लागतं, मग असं अचानक काय होतं की आपल्याला लग्न ह्या नावाशी भीती वाटू लागते? कधी जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय का हो? नाही ना? चला मग ऐका तर आता. वाजत गाजत तर तिला सासरी पाठवलं जातं, पण तिला कधी सासरच्यांकडून स्वीकारलं जात नाही. सतत तिला असं बोलण्यात येतं, आमच्या घरी हे चालत नाही, आमच्या घरी हे असं नसतं. तुमच्या बोलण्यातच जर सतत आमचं घर, आमच्या इथे असं नाही असं बोलण्यात आलं तर ती त्या घराला स्वतःचं घर कसं समजणार आहे? कधीतरी आपलं घर असं बोलून बघा. लग्न ठरताना सासरच्या मंडळीकडून असं बोलण्यात येतं की मी हिला माझ्या मुलीसारखं सांभाळेन, हिला आमच्या इथे कुठलाही त्रास होणार नाही. लग्न झाल्यावरती कुठे जातो तो मुलीच्या आई वडिलांना दिलेला शब्द? मी तर म्हणते, कशाला कुणाला खोटी आशा दाखवायची. एका मुलीचे आई वडील एवढ्या विश्वासाने तिला तुमच्या घरी पाठवतात आणि त्या घरी शेवटी काय होतं, ते घर कधी तिला स्वीकारतच नाही.